Eyes in the sky, gazing.
हा काय आला?
आली गाईस, आलेले आहे.
आली आली
कितीच आहे बघ, उठव. आली आली.
आली आली आली.
ही आली, ही मोठी आहे.
मस्त काम पच्चीस झालेलं आपला, बघू शकता.
एक गाय जस्ट घालवली पण दुसरी आपल्याला लागली.
येतील दोन तरी. एक आली.
आली आली.
एक आली गाईस, ती पण मोठी आली.
कुर्ली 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 भरलेली नाही. डांग्याला भाऊ, डांग्या लाल भडक, काम कडक नाही भाई.
कस सो मित्रांनो, आज आपल्याला भेटले असतील, किती भेटले असेल?
तरी तीस पस्तीस भेटले.
तीस पस्तीस चिंबर भेटल्या आता आपल्याला आजचा. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही आपला जर कालचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्कीच बघा आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो, आज परत येणार चिंबोऱ्यांना तर आलोय आता. आपला मनीष भाईने घेतलं पग बांधायला. मनीष, आज भेटतील ना आपल्याला?
आज पण पकडू भाई, थोड्या भार तरी पकडू. बघू आज किती भेटतात.
गाईस, काल आहे ना मी साठ पकडलेला, अजून तर पाणी नाही आलाय. बघू कसं काय ते, नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल. नक्कीच ब्लॉगमध्ये एंड पण करा. आणि आपला वंश भाई पण आज सोबत आहे. नक्कीच काय दोघांच्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नाव तर सांगूनच ठेवलेत आपण, मनीष पाटील ब्लॉग्स आणि आता वंश पाटील ब्लॉग्स, वंश पाटील सॉरी वंश Gowari blogs.
वंश पाटील आहे, वंश गोवा आहे.
तसंच गाईस कुठे चुकी होतेच. आता कसा विषय होते, काल सग पाणी भरलेला, आता भरलं असते असे पाणी. मित्रांनो, आता आलोय असते असे फक्त टाकायला आतमध्ये. मुंडे तिथे बांधून घेतलं, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं असेल. बघू आज किती मोठा टंक, कसा काय विषय आहे. काल तर साठ भेटल्या, बघू आपला काय विषय असतो नक्कीच. आपली पहिली बोणी झालेली आहे, आपली पहिली छोटी आपल्याला कुर्ली आली.
छोटी आली छोटी.
ए बाबा जाऊ नको बाई, थांब.
हा, आई नाही जाणार.
हा, जाऊ नको जाऊ नको. चला गाईस, मस्त आहे की आपली पहिली बोणी झालेली आहे. म्हणजे आपला काम आज, आजचा आपला काम होऊ शकतो पच्चीस. म्हणजे आता पग टाकलं ना, चालू असं उचलाला चालू केलं काय असते असे पग उठवायला. आली आली गाईस आली.
ही पण तिचे जराशी मोठे आहे ना.
एवढं ह्याचे पण चालतील गाईस, काय एवढा विषय नाही. दोन झाल्या आपल्या.
गाईज असेच पाय पाय गुतला बघ तुझा. चल चल, हे बघ कसं चिखलातून जायला लागतंय. हे परशी येईल वरती हो. हा काय आला,
आली आली आली.
आली गाईस, आलेले आहे, बघू शकता.
कुठले म्हणे?
काही आयडिया नाही रे. ए परत
गाईस ती पण बघ, तू गेला उचलाला अजून.
हा इथेच आहे बघ, उठव. आले
आली आली आली.
आली ही आली, ही मोठी आहे.
मस्त काम पच्चीस झालेलं आपला, बघू शकता.
एक गाय जस्ट घालवली पण दुसरी आपल्याला लागली.
गाईस काम पच्चीस
कुठले म्हणे?
कुर्ले वाटतं का डांगे?
कुर्ली आहे, कुर्ली.
कसली भारी आहे बघा.
कुर्ली कुर्ली
गायच्या आता एक लागली तर मनी चालू उठला
आला मोठा.
गाईस आलेले कुठले?
आला गाईस.
ही कुर्ली फिमेल. कोपऱ्यान टाकलेला भाई.
डेंजर काम पच काम पच्चीस झालेले आहे गाईस.
जागा बघ तिथं कशी आहे.
मनीष भाई कसा आपल्याला फुल यो आहे ना, एकदम एक्सपिरियन्स वाला माणूस आपला मनीष, एक्सपिरियन्स.
गाईस काम पच्चीस झालेलं आपला बघा आता बघ.
ए बाबा
ओय बाबा जातील होतील.
आतमध्ये जा, आतमध्ये जा, पुरं जा, पुरं जा, जा पुढं आणखी. उठव उठव, जाईल वाटतंय. अरे गेली ना, मोठी होती ना.
काय अरे दोन होते वाटतं.
हा दोन होत्या, दोन होत्या दिसले मला पण.
अरे याला बघ
दोन दोन गेल्या काहीच. काय माहितीये का, झाड होता ना त्याच्यामुळे झाडाला लागला बघ. काय भाऊ काय बोलू शकतात
काय बोलू शकत नाही. मंगा आता मंगाशी एक घालवली, आता माझी काय चुकी नाही, काय ते झाडाला लागला, त्यामुळे परत भेटतील आपल्याला.
आता दोन
आपल्या तिन्ही ब्लॉगवर आपले कालचे ब्लॉग अपलोड झालेत, तर नक्कीच जा बघा. मनीष भाईचे पण झालाय आणि वंश भाईचे पण झालाय आणि माझा पण ब्लॉग झालाय अपलोड. इथं आम्ही मस्त आहे की तिघा एकदाच ब्लॉग अपलोड करून टाकलेत आणि आता पग टाकले, आता आता गाडायला देतात. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा आणि नवीन असाल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. काय आता आतमध्ये आता पाणी यायला झालंय सुरू.
पाणी आलं झालं सुरू लगेच चिबुरा पण येतात मग. आई तुझी आई
तर आपल्या इथं मग अशी दोन चिंबोऱ्या गेलत्या एक सोडून.
इतर इतर
बघू आता.
येतील दोन तरी. एक आलं.
आली आली
एक आली गाईस, ती पण मोठी आली.
कुर्ली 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 भरलेली नाही
आली बघ,
पच्चीस.
आली गाईस.
कुर्ल्याच येतात ना, मीडियम साईज, बारीक साईज घे.
कुर्ल्या येतात गाईस, मीडियम साईजच्या.
नुसतेच कुर्ल्या कुर्ल्या कुर्ल्या.
पाय टाकून ठेवलं नाही तर भांडणं करते ना मित्रांनो. रास म्हणजे आता पाणी वाढलंय इथं मग मंगाशी गेलतो.
पाणी बघ ना भाई, इथं पण नव्हतं, आपल्या पायाच्या खाली पण नव्हतं.
हसती गाईस, महेश भाई हसती.
पासवलं तर वांदो व्हायचं.
वांदो व्हायचं का
डांग्याला भाऊ डांग्या, लाल भडक काम कडक नाही भाई.
कसं आप्पा म्हणत तस.
काय जिथं तर झाडा चरा लागेल थोडाफार. घे बाई,
गाईस डांग्याला बघा आपल्याला.
आली आली, घे घे बाई बाई लवकर घे, वरती घे. कडक कडक
कुठल्याही
डांगे आहे मस्त आहे, काला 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 आलाय काळा लाल भडक आहे.
हे पकड
दे चेन खोलतो ना. कसं वाटतं आलं ते?
टाक.
एक नंबर गाईस. मी का आली बाबा, मी याच लपडा करते गाईस.
हे
आली
आली बघ
आले
आली आली कुर्ली आली, कुर्ली मीडियम साईजची. ए भाई जाऊ नको सगुना. हे बघा मस्त आहे रे, मस्त आहे खायला. पोकाला आहे पण शंभर टक्के पोकाला.
गाईस पाणी बघा किती आहे.
पाण्याला गाईस प्रेशर बघा.
आणि इथं बघू आता चिंबोरी येते का आपल्याला.
आली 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 काली कष्टी आली, काली कष्टी वाली कुर्ली, मीडियम मीडियम साईज,
आले काम पच्चीस. गाईस इथं पाणी बघा किती आहे. आम्ही आता मागशे ना
खतरनाक नाही.
गाईस मीडियम
आली गाईस मीडियम याची कुर्ली आली. आज लय कुर्ल्या भेटल्या ना म्हणा.
नुसत्या कुर्ल्याच कुर्ल्या. यो मेल फिमेल मेल,
घेतला गाईस चिंबोऱ्या बांधायला.
यो नवरा आणि बायको. एक पोऱ्या बोलतोय ही बायको आणि यो नवरा न्यू ट्रेंडिंगला बोलतोय. काय बोलतोय
हे घेतलंय आणि ठेवतो आता बांधून असते असते. हो किती भेटले मनीष, किती भेटले असतील तरी?
काय आपलं तरी आपल्याला पंधरा भेटले असतील ना.
पंधरा तरी बस झालं. आता टाकून येणार बघ अजून. आता वाजून दहा, आज आम्हाला दोन तास येतं
तुझ्या दात बाई कामच कर.
गाईस. परत एक कुर्ली आली.
कुर्ल्याच्या तर निसत्या डांगे गेले ना झोपाला. आज कुर्ल्यांचा दिवस आहे बाई.
तेच
हे कशी खाली बघ डोकची ना, शेंडी उरवली.
चिंबोऱ्या तर खतरनाक आहे गाईस.
हिला पण केस आले बघ ना, ते शेंडी बोलतात ती. ही बघ कशी चावते बघ आली तरी. अरे बाबा सोड काय
चल भेटलीस आमच्या ताब्यात.
पिश पिशवी
नुसती कुर्लीच कुर्ली, कुर्ल्याच जास्त येतात नाही.
कुर्लीच कुर्ली. हम्म
डांगे गेलं झोपाला, डांग्यांचा दिवस नाही बाई. पिशवीन टाकू आपण.
आणि बांधून घेतलं नाही. अजून एक इथं आहे, बघू त्याला लागतंय का नाही.
येईन भाई, आली तर शंभर टक्के, नाही तर काहीच नाही.
गाईस बघू आता हे बघायला ते
हे बघ आईला खाल्लं वाटतं. हे बघ मागशी खाल्लं बघ असं वाटतं बघ. खाल्लं जरा
फेल गेला गाईस, फेल गेला.
खाला
इथं आला ना डांग्या, तुम्हाला दाखवतो. इथं ठेवली डगर गेला. आली वाटतं काहीतरी. आली बघ भाई, दिसतंय का?
दिसतंय दिसतंय.
दिसतंय.
दिसतंय एकदम काले काले. ते काय माहितीये काय, डागरांची पट्टी ना असले ना असे चिंबर होतात, पण खायला लय भारी होतात रे.
डेंजर
लहान लगत मध्ये ना
गाईस खूप स्ट्रगल आहे.
मेहनत करावं लागते.
भाई, कुठं ना कुठं घुसायला लागतंय.
बघू येते का आता, येईल असं वाटतंय. आली का?
आली
आली.
आली गाईस आली.
कुछ तो आया ब्रो.
चला आता पिशवीन टाकून घेऊ.
ही पण मला वाटतं कुर्लीच आहे भाई. तेच आहे रे, कुर्लेच कुर्ले नुसते. होतोच आली ना, आली शंभर टक्के भाई, मोठी असेल.
आले. मोठे मीडियम साईज आहे,
मीडियम साईजची आली गाईस. काय बघू,
काय आहे
काय समजत नाही.
कुर्ले गाईस कुर्ले.
कुर्ले जातात ना भाई आज. काय बोलशील कुर्ल्याबद्दल दोन शब्द?
काय नाही झोपलं डांगे. गाईस इकडं झाडे घुसलेलं,
झाडात ना अरे भाई गेलती रे, बघ कशी लाल लाल इटाची पूर्ण.
जाणारच होती पण आहे ना आपला मनीष दादा, डाल काढले.
फुल गाईस भरलेले.
बघ अरे गेलती एवढे एवढे तरी पाण्यात गेलती. काय केलं माहिती का, फक टाकला आणि असं हातांचा आपला डायरेक्ट आली. नशीब गेलती गाईज, नशिबानच नव्हती तरी आली नशिबान. टाकू हिला रोडावं. पकड बाई, शपथ काय चावली ना शंभर टक्के.
थांब फोटो जाते.
सतरा वर्षांना आलाय डांग्या, ते तो नाही चावत.
काय दाखवा आता काय जागा चावत नाही हो.
करगे शिंगडं आहे हो.
चल भाऊ कार कारप्या
गेला
fail fail in the fail. काय बोलशील आता फेल गेलं बा?
येईन येईल बघ.
आई शपथ येऊ पण फेल. काय बोलायचं फेल जाताना पाणी खराब बिरब नाही ना.
झाला पिसा वाटतं. दोन मुंडे आहेत नाही आला.
शपथ दोन मुंड्या लावल्या.
तिन्ही पण फेल गेल्या, एकात पण नाही आले.
बघला मित्रांनो, असं असतं कधी कधी.
असं तिघ तीन
हे तिकडं नको टाकू, तिकडं नको टाकू, तिकडं नको. आली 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 शंभर टक्के.
आले
काय नाही फिमेल आहे वाटतं.
कुर्ले कुर्ले गाईस कुर्ली लागली गाईस.
कुले.
आस्ते आस्ते येत नाही बांधला आणि या आपल्या बांधून घेतलेल्या आहेत. वन वेदना पाणी अंतरण टाकते.
बच्चल गाईज कुर्ली आली बघा जाता आता घरी. भरलेली कुर्ली बघ, लाल लिली दिसते बघा. चावला तर माझा इट होईल वाटतं. हे बघा हिला खाली टाकते आता. जा इथे टाकून ठेवू का सध्या? हे येते इथं तीन पग चिंबोऱ्या बांधून ये उठून ना तीन.
सो मित्रांनो, आज आपल्याला भेटले असतील, किती भेटले असेल?
तरी तीस पस्तीस भेटले.
तीस पस्तीस चिंबोऱ्या भेटल्या आता आपल्याला आजचा. आणि आपल्याला काल तर साठ भेटलेल्या. तर आजचा ब्लॉग बघितला असेल, खूप एन्जॉय केला. आता नेक्स्ट टाइम कधी येऊ तो उद्या याचा प्लॅन नाही, कारण की बघू आता उद्या आहे ना, उद्या आमचा एक प्लॅन आहे, तो सक्सेस तर नक्की उद्या ब्लॉग आहे, पण नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा उद्याचा पण. आणि तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल, फुल एन्जॉय केला असेल,
नक्की नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा तुम्ही धीरन भाईला आपल्या. तर मित्रांनो आज जास्त नाही भेटल्या, कमी भेटल्या ना थोड्या, तीस पस्तीस म्हणजे पंचवीस तीस चिंबोऱ्या कमी भेटल्यात ना.
हां,
नेक्स्ट टाइम जास्त पकडू म्हणजे येत येत राहतील ना आपले व्हिडिओ. तुम्ही बघा मस्त धीरन भाईचे व्हिडिओ.
तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. Bye guys.